जाणतोजी माझ्या बरोबरी आम्ही करतो गनिमीच्या.
हर हर महादेव, जय शिवराय. पंचवटी शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या वतीने सर्व नाशिककरांना व सर्व पंचवटीकरांना या छत्रपती शिवरायांच्या 396व्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच पंचवटी शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या वतीने आज दिवसभर पंचवटी शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या वतीने भव्य दिव्य कार्यक्रम असे आयोजित करण्यात आलेले आहे. आता थोड्याच वेळात रक्तदान शिबिराला सुरुवात होणार आहे आणि त्यानंतर ढोल पथकाच्या माध्यमातून आपण छत्रपती शिवरायांना मानवंदना देण्यात येणार आहे. आज सायंकाळी 7 वाजता गंगा आरतीचं नियोजन हे पंचवटी शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने करण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर रात्री शिवआरती होईल. आणि या अतिशय संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच असं साऊंड आणि LED स्क्रीनचा शो हा नाशिकमध्ये आयोजित केलेला आहे. तरी लाखोचा जनसागर काल उसळला होता, आज पण प्रचंड गर्दी होणार आहे. आपण पण या सर्व नाशिककरांना या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण या पंचवटी शिवतीर्थावर येऊन आमच्या या पंचवटी शिवजन्मोत्सव सोहळ्याची शोभा वाढवावी. धन्यवाद.